तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषद निवडणुकीचा प्रचार चांगलाच जोर धरला आहे. राजकीय वर्तुळात असणाऱ्या सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या उमेदवाराचा निवडणूक प्रचार मोठ्या जोरात सुरू केल्याने शहरातील राजकीय वातावरण कमालीचे तापले आहे. याच अनुषंगाने भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गणेश दांडगे यांच्यासह शहरातील नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी निवडणूक प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. भाजपच्या वतीने शहरातील प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधण्यात येत आहे. या निमित्ताने भाजपने प्रभाग 3, 4 मधील नगरसेवक तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसोबत निवडणूक प्रचार रॅली काढण्यात आली. यामध्ये भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौभरा चौक हनुमान मंदिर पासून भव्य रॅलीला सुरुवात करण्यात आली. या भव्य रॅलीला मतदारांकडून चांगला प्रतिसाद असल्याचे दिसून आले. तर या प्रभागातील लाडक्या बहिणीने औक्षण करून या सर्व उमेदवारांचे जोरदार स्वागत केले. भाजपच्या या निवडणूक प्रचाराला शहरातील लाडक्या बहिणींसह नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत असल्याने भाजपचा विजय निश्चित असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.